आला स्वामी भक्ता, तर सर्वप्रथम स्वामी भक्ता तुझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कारण स्वामींची ही व्हिडिओ जी की तू ऑनलाईन पद्धतीने बघत आहेस, ही व्हिडिओ तुझ्या आयुष्यासाठी भरपूरच महत्त्वपूर्ण ठरून जाणार आहे. आता तू म्हणशील, ही ऑनलाईन पद्धतीने बघितली जाणारी व्हिडिओ माझ्या आयुष्यासाठी का महत्त्वपूर्ण ठरून जाणार आहे? कारण की आपल्या आयुष्यामधल्या अशा घडामोडी असतात, आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण डेली ऐकल्या आणि त्या गोष्टी आपण ऐकत गेलो किंवा त्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर त्या छोट्या गोष्टी सुद्धा आपले आयुष्य बदलून टाकतील आणि आपल्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळवून देतील, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून देऊ शकतात. अशी ताकद या गोष्टींमध्ये असते आणि आपल्या परमेश्वरांनी, आपल्या स्वामींनी त्या गोष्टी स्वतःहून रचविलेल्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला समजून घेणे आत्ताच्या कलियुगामध्ये फारच महत्त्वाचे झालेले आहे. आणि स्वामी स्वतःहून सांगतात, जी गोष्ट तुमच्याकडे मोजता येते, जी गोष्ट तुम्हाला मोजता येते ती गोष्ट तेवढ्या लवकरात लवकर संपते सुद्धा. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणखीन असे भरपूर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मुद्दे तुमच्या समोर मी मांडणार आहे आणि ते मुद्दे तुम्हाला बघणे महत्त्वपूर्ण आहे. म्हणून ही व्हिडिओ आत्तापासून ते शेवटच्या सेकंदापर्यंत बघाच. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल आणि ही व्हिडिओ सर्वप्रथम पाहून तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर सारा बदल तुम्हाला जाणवणार आहे. फक्त मोजून रोज दोन ते चार मिनिटं जर आमची व्हिडिओ तुम्ही रोज पाहिलात, आयुष्यामधले फक्त दोन ते चार मिनिटं आमच्या व्हिडिओ पाठी दिलात तर तुमचे आयुष्य बदलण्याच्या कारणास्पद सुद्धा राहू शकते. कारण की बरेच स्वामी भक्तांचे आयुष्य या स्वामींच्या विचाराने बदलून गेलेले आहे, आपल्या परमेश्वराच्या भक्तीने बदलून गेलेले आहे. आणि आमची व्हिडिओ पाहणे म्हणजे साक्षात आपल्या स्वामींची भक्ती करणे. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन दिसत असेल त्याला क्लिक सुद्धा करून ठेवा. तर आता स्वामी जे की सांगतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला आयुष्यात करायच्या असतात. पण एक गोष्ट स्वामींनी स्वतःहून सांगितली आहे, या कलियुगामध्ये तुम्ही माणुसकी जपा. या कलियुगामध्ये जर तुम्ही इतर लोकांचं बघितलात, जर स्वतःचं सुद्धा सोडून दुसऱ्या लोकांचं चांगलं बघितलात तर तुमच्या आयुष्यात चांगलं होण्यासाठी वेळ सुद्धा लागणार नाही.
आणि आताच्या कलियुगामध्ये असे बऱ्याच लोकांची परिस्थिती वाईट झालेली आहे. ती परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आम्ही एक नवीन मोहीम सुद्धा राबवलेली आहे. त्या मोहिमेसाठी आम्हाला तुमची मदत सुद्धा लाख मोलाची ठरून जाणार आहे. त्या मोहिमेचा उद्देश फक्त एवढंच आहे, ज्या लोकांना एका वेळचं जेवण सुद्धा खायला मिळत नाही, ज्या लोकांना एका टाइमचं जेवण खायला मिळत नाही, जे रात्रीचे उपाशी झोपून जातात, जी छोटी छोटी पोरं उपाशी झोपून जातात, त्यांची परिस्थिती पाहून डोळ्यातून पाणी निघेल अशी त्यांची ती व्यथा. आणि त्या व्यथेसाठी, अशी त्यांच्या त्या परिस्थितीसाठी आम्ही फक्त विचार केलाय त्या लोकांना मदत करण्याचं. आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आमच्याकडे सुद्धा राशी कमी पडते, आमच्याकडे सुद्धा निधी कमी पडते आणि आम्हाला तुमच्या मदतीची फारच गरज आहे. त्यासाठी खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कोणत्याही मार्फत काही मनी पाठवून, काही मदत पाठवून आम्हाला या मोहिमेसाठी मदत सुद्धा करू शकता. आणि तुमची मदत आमच्या लाख मोलाची ठरून जाणार आहे, कारण की सध्याच्या वेळेत कोणीच मदत करत नाही आणि त्यात तुम्ही जर मदत करत असाल तर लाख मोलाची मदत ही तुमची ठरूनच जाणार आहे. आणि गेल्या चार पाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे, कारण की ही मोहीम आपल्याला लवकरात लवकर राबवायची आहे आणि आपल्या परमेश्वराच्या नावाखालीच आपल्याला ही मोहीम राबवायची आहे. तर तुम माणुसकी जपण्यासाठी हे मार्ग तुम्हाला योग्य पडेल, कारण की सध्याच्या वेळेत आपली माणसं सुद्धा आपली नाहीत, आपली जवळची माणसं सुद्धा आपला विचार करत नाहीत. आणि जर त्या विचार त्याच गोष्टीमध्ये जर तुम्ही परक्या लोकांचा विचार करत असाल तर तुमचे आयुष्य पूर्णपणे सुखरूप होऊन जाईल, तुमचे आयुष्य पूर्णपणे सुखी होऊन जाईल. तर खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही तुमचे मनापासून मदत पाठवू शकता. आणि त्यासाठी आम्हाला काही स्वामी भक्तांनी मदत सुद्धा केलेली आहे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. त्यांचे नाव आनंद वाडकर आणि रोहिणी असे नाव आहे आणि त्यांची मदत आमच्या लाख मोलाची ठरून गेलेली आहे आणि त्यांचे मनापासून आभार आणि त्यांचे आयुष्य पूर्ण सुखरूपी व्हावे अशीच आमची सर्वांची स्वामींची विनंती असेल. आता आपण आपल्या मुद्देकडे वळूया, पण त्या अगोदर जर तुम्हाला मदत करायला जमले नाही तर वाईट मानून घेऊ नका, कारण वेळ ही सर्वांची सारखी नसते. आज तुमची वेळ नाही, फक्त उद्या जर तुमची वेळ असेल तर त्या वेळेची किंमत करा आणि त्या वेळेतून तुम्ही माणुसकी जपा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात झालेला बदल बघा. कारण की जर तुम्ही दानधर्म करत असाल तर तुमचे आयुष्य, तुमच्या आयुष्यामध्ये मिळाले सर्व सुख हे सर्व चांगले होऊन जाते. तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व सुख सुद्धा मिळून जातील. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ आणि वेळेची किंमत करा, आयुष्यामध्ये संयम ठेवा, कठोर व्हा, त्याच्यानंतर तुम्ही कष्टाळू व्हा आणि त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये झालेला बदल हा तुम्हालाच पाहायला मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी मिळतील, फक्त आपल्या परमेश्वराला विसरू नका. जर आपल्या परमेश्वराला विसरून गेला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातले सर्व सुख मिळतील, फक्त तुम्हाला या जीवनातला आनंद मिळणार नाही.
कारण की जो आनंद बाकीच्या गोष्टींमध्ये नाही तो आनंद आपल्या परमेश्वरांच्या चरणीमध्ये आहे. आपल्या परमेश्वरांच्या चरणांमध्ये तो आनंद आपल्याला मिळून जातो. आणि परमेश्वर कधीच आपल्याला असे म्हणत नाही की माझी भक्ती तुम्ही मन लावून करा. फक्त परमेश्वर एवढे म्हणतात, या मान या दुनियेमध्ये तुम्ही नक्की माणूस व्हा, चांगले माणूस व्हा, तुम्ही राक्षस होऊ नका, तुम्ही दर्या दिली होऊ नका. कारण की सध्याच्या वेळेत तुम्ही कलियुगातली परिस्थिती पाहू शकत असाल आणि अशी घाण परिस्थिती झालेली आहे. ती परिस्थिती पाहून सर्वांच्या डोळ्यातून पाणी सुद्धा निघून जाईल. आणि त्या गोष्टी मला तुम्हाला सांगाय नाही पाहिजे, कारण की ती परिस्थिती तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकत असाल. सध्याची तरुण पिढी काय करत आहे आणि सध्याच्या गरीब लोकांवरती कसली परिस्थिती होत चाललेली आहे आणि माणसांच्या माणसांमध्येच माणुसकी होत नाही आहे आणि आपल्याच माणसांमध्ये आपल्या माणसांचा घात होत आहे. अशी परिस्थिती सध्याच्या वेळेत निर्माण होत चाललेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये जो आपल्या स्वामींची भक्ती करतो, जो आपल्या परमेश्वरांची भक्ती करतो, त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलूनच जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळूनच जाते. फक्त त्यांचे आयुष्य हे पूर्णपणे चांगले होऊन जात असते. आणि आता या पुढचं ऐकण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव घेऊन मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव घेऊन मी तुम्हाला सांगतो, बरीच स्वामी भक्त ही मोठी माणसे सुद्धा होती, फक्त त्यांनी भक्तीमध्ये कमी केली आणि आपल्या परमेश्वरांच्या चरणी कधी गेले नाही. त्यांना त्या गोष्टीचा माज आला आणि ते झटक्यात खाली पडले आणि आज त्यांना भीक मागण्याची वेळ आली. अहो, ही गोष्ट ऐकून डोळ्यातून पाणी निघते, ही गोष्ट ऐकूनच डोळ्यातून पाणी निघते, कारण की ज्या गोष्टीचा माज तुम्ही केला ती गोष्ट सुद्धा तुमच्या हातातून निसटायला वेळ लागत नाही. ज्या गोष्टीचा तुम्ही माज केला ती गोष्ट हातातून निघायला वेळ लागत नाही, कारण की तुम्ही त्या गो-, गोष्टीची आणि त्या वेळेची किंमत करा. कारण की आज तुम्ही त्या वेळेची किंमत केलात तर उद्या ती वेळ तुमची किंमत करेल आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळून जातील, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मिळून जाईल, तुमचं सर्वस्व तुमच्या हातात असेल आणि तुमचे जीवन तुमच्या हातातच असते. रडून काहीच फायदा नसतो. रडल्याने फक्त आपल्या आयुष्यामध्ये आणखीन दुःख वाढतात. आपल्याला असे वाटते आपले आयुष्य भरपूर सारा भरपूर मोठा एक बोझा आहे आणि ते आयुष्य काही लोक संपवून सुद्धा घेतात. फक्त ती गोष्ट तुम्ही आयुष्यात कधीच करू नका, कारण की खचून गेलेला माणूस, दुःखात पडलेला माणूस, अडचणीत पडलेला माणूस आणि भरपूर साऱ्या दुःखांमध्ये पडून मग एकदम निराश झालेला माणूस, त्यांना या सर्व दुःखातून, या काळोखातून बाहेर काढणारे सुद्धा आपले स्वामी समर्थच आहेत, आपले परमेश्वर आहेत. फक्त परमेश्वरांवरती विश्वास पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांनी आपल्या परमेश्वरांवरती प्रश्न उचललेला आहे की परमेश्वर नक्की आपल्या सोबत आहेत की नाहीत, ते आपली साथ देतील की नाही, हा प्रश्न मनात पडायला निर्माण झालेला आहे. कारण की तो माणूस भरपूर वेळापासून स्वामींची भक्ती करतोय, फक्त त्याच्या आयुष्यामध्ये सुख लाभत नाही, तर तो माणूस कुठेतरी चुकतोय. ती चुकी शोधण्यासाठी सुद्धा तुम्ही आमची व्हिडिओ पहा आणि त्या सांगितलेली गोष्ट नीट ऐका आणि ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही करता का तो विचार करा आणि त्यानंतर तुम्ही तुमची चुकी काढा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी समजून जाणार आहेत. म्हणून त्या गोष्टी ऐका आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कुठे चुकताय हे ठरवा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचा नक्कीच पर्याय, त्याचा नक्कीच उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू. तर स्वामी भक्तांनो, ह्या पुढचं सुद्धा महत्वाचंच आहे आणि एकदम शेवटचे जे दोन तीन मिनिटं असतील ते तुमच्या आयुष्यासाठी फारच महत्वाचे असतील, म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच बघून जा.
आमच्याकडून एवढेच निवेदन राहील, एवढीच प्रार्थना राहील, त्यांना आयुष्यातले सर्व सुख मिळू दे आणि त्यांचे मनापासून पुन्हा एकदा आभार की ते ह्या आमच्या मोहिमेसाठी राजी झाले आणि या मोहिमेला मदत करून आमची फार मोठी लाख मोलाची मदत करून गेले आणि त्या लोकांचा विचार केला ज्या लोकांचा विचार कोणीच करत नाही, म्हणून पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार. आणि खालती दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही सुद्धा मदत करून एक सर्वात मोठे काम करू शकता. तर आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा आपण त्याकडे पोहोचणार आहोत. त्यापूर्वी या गोष्टीवरती नक्कीच विचार करा. आणि हो, तुमच्याकडे जर परिस्थिती नीट नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये जर दुःख असतील, तुमच्या आयुष्यामध्ये वाईट काळ चालू असेल, तर तुम्ही या मोहिमेसाठी मदत नाही केलात तरी जमेल. फक्त एवढे लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुमची वेळ येईल, ज्या वेळेस तुम्ही तत्पर राहाल की हा यावेळेस मी माझ्या आयुष्यातला पाच पैकी एक टक्के तरी मी कोणाला तरी देऊ शकते, माझ्या आयुष्यात मला सर्व काही मिळालेले आहे, माझ्याकडे जेवढे आहे मी त्यात समाधानी आहे. आणि त्यावेळेस जर तुम्ही दुसऱ्या लोकांना मदत करत असाल तर तुमचे भविष्य आणखीन उत्तम ठरेल. आज नसेल तर उद्या तुमच्याकडे नक्की असेल, पण जेव्हा तुमच्याकडे ती गोष्ट असेल त्या गोष्टीचा माज करू नका, त्या गोष्टीला मिळून वाटून राहा. आयुष्यात सर्व सुख मिळून जातील, ती गोष्ट कधीही तुमच्या आयुष्यातून जाणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जी गोष्ट मोजता येते ती गोष्ट संपता सुद्धा येते, ती गोष्ट संपते सुद्धा. आणि जी गोष्ट मोजता येत नाही ती गोष्ट कधीच संपत नाही. म्हणजेच आपल्याकडे केवढेही धन असू दे, आपल्याकडे केवढ्याही गाड्या बंगला असू दे, त्या गोष्टी मोजता येतात म्हणजे त्या गोष्टी संपतील. फक्त आपल्या परमेश्वरावरती केलेले प्रेम, आपल्या जवळच्या लोकांवरती केलेले प्रेम आणि जी मान-, जी माणसाचे जिंकलेले मन हे कधीच मोजता येत नाहीत. आणि ते माणसांचे जिंकलेले मन, आपण जर त्यांचे मन जिंकले तर आयुष्यातले सर्व गोष्टी आपल्याला समजून जातील. आणि परमेश्वरावरती केलेलं प्रेम हे कधी मोजता येत नाही, म्हणजे ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये नेहमी राहते. म्हणूनच सांगतो, आपल्या देवावरती प्रेम करा, आपल्या कामावरती प्रेम करा, आपल्या मेहनतीवरती विश्वास ठेवा, आयुष्यामध्ये सर्व गोष्टी मिळतील. बोला श्री स्वामी समर्थ.
आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी तुम्हाला समजणे फारच महत्वाचे आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला समजणार आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे. फक्त त्या गोष्टी लक्षात ठेवण्याचे काम तुमचे आहे आणि त्या गोष्टी सर्व काही समजून तुम्हाला या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचे काम तुमचे आहे आणि तुम्हाला सांगण्याचे काम माझे आहे आणि तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे काम तुझे आहे. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. तर अजून काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम या मतलबी दुनियेमध्ये, या कलियुगामध्ये ज्या वेळेस कोणीच कोणाचे नसते, आपले जवळची माणसं आपली नसतात, त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या लोकांच्या आनंदामध्ये स्वतःचे आनंद शोधा. आयुष्यातले सर्व सुख, आयुष्यातले सर्व आनंद तुमच्या आयुष्यात येतील. हा शब्द आहे स्वतः स्वामींचा. हा शब्द स्वामींनी स्वतः भरपूर काळा पहिले सांगून ठेवलेले. जर तुम्ही दुसऱ्यांच्या चांगले बघू शकता तर तुमच्या आयुष्यात चांगले होईल. जर तुमची दुसऱ्यांचे चांगले नाही बघू शकत तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे अडथळे येतील आणि तुमचे आयुष्य पूर्णपणे बर्बाद होऊन जाईल. तर आयुष्य बर्बाद होण्यापूर्वीच या गोष्टी समजून घ्या. आयुष्य बर्बाद झाल्यानंतर या गोष्टी समजून घेऊन सुद्धा काहीच फायदा नसतो आणि त्यानंतर सुद्धा परमेश्वर आपल्याला माफ करायला तयार असतो. फक्त तुम्ही त्या पात्रतेत योग्य ठरले पाहिजेत आणि त्या गोष्टीत तुम्ही योग्य ठरणार हे मला सुद्धा माहिती आहे. कारण की प्रत्येक स्वामी भक्तामध्ये एक अशी जिद्द असते, प्रत्येक स्वामी भक्तामध्ये एक अशी गोष्ट असते जी गोष्ट ऐकून, जी गोष्ट करून तो स्वामी भक्त आपले आयुष्य पूर्णपणे बदलून जातो, आपल्या आयुष्यातले सर्व सुख आपल्या आयुष्यात आणून देतो. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजायच्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला येत्या दोन तीन दिवसात सुद्धा समजणार आहेत. म्हणून लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला सबस्क्राईब करता येत नसेल तर जवळच्या माणसाला विचारा की कसं सबस्क्राईब करायचं, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. तर या पुढचं तुम्हाला महत्वाचं आहे, पण शेवटची जी तीन मिनिटं आहेत ती तुमच्या आयुष्यासाठी आणखी महत्वाची आहेत. म्हणून शेवटची जी तीन मिनिटं आहेत ती तुम्ही चुकवू नका. आता आता या जगात जगायचे आहे, या जगात आपल्याला खुशाल जगायचे आहे, या जगात आपल्याला सुखी जगायचे आहे, तर काय करावे? सकाळ संध्याकाळ उठा, मुखी स्वामींचे नाव घ्या, रोज स्वामींचे जप करा, आपल्या परमेश्वराची आठवण प्रत्येक क्षणात काढा. प्रत्येक दुःखामध्ये नाही तर प्रत्येक सुखामध्ये सुद्धा आपले परमेश्वराचे नाव काढा आणि प्रत्येक सुखामध्ये सुद्धा म्हणा, आज हे सुख मला माझ्या परमेश्वरामुळे मिळाले आणि आज हे दुःख हे माझ्या वाईट कर्मामुळे मिळाले, वाईट गोष्टींमुळे मिळाले, वाईट विचारांमुळे मिळाले. कारण की अशी कोणतीही गोष्ट नाही तुमच्या आयुष्यात घडत असते ती तुमच्या कर्मांमुळे मिळालेली असते. पहिले तुम्ही चुकला आहात म्हणून आज तुमच्या आयुष्यात चुकीचं घडत आहे. जर आत्तापासून तुम्ही वा-, चांगले वागलात तर येत्या एका महिन्यातच बघा तुमच्या आयुष्यात सर्व सुख मिळून जातील. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तुम्ही चुकला आहात पण ती गोष्ट तुमच्या नजरेत येत नाही, म्हणून त्या गोष्टींवरती वारंवार विचार करा की मी नक्की चुकलो कुठे, मी आयुष्यामध्ये कोणत्या रस्त्यावरती चुकीचा गेलो, मी कोणत्या वेळेत चुकीचं काम केलं, मी कोणत्या वेळेत चुकीचा विचार केलं. सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येतील आणि त्या लक्षात आल्यानंतर तुम्ही त्या गोष्टींवरती विचार करा आणि स्वामींकडून हात जोडून फक्त एवढेच म्हणा की परमेश्वरा, मी माझ्या आयुष्यामध्ये चुकलो, मी माझ्या आयुष्यामध्ये इथे इथे चुकलो, तिथे चुकलो, आयुष्यामध्ये ही गोष्ट मी चुकीची केली, आयुष्यामध्ये हे विचार मी चुकीचे केले, हे कर्म चुकीचे केले, हे काम चुकीचे केले, मला या गोष्टीसाठी माफी माफी दे, मी तुझे नतमस्तक होतो असे म्हण. आपल्या परमेश्वरांचे हृदय एवढे मोठे आहे, ते परत तुला माफ करून आणखीन एक संधी देतील या जीवनामध्ये जगायचे आणि त्यानंतर तुला चुकायचं नाही ही गोष्ट तुला लक्षात ठेवायची आहे. आणि खरेच सांगतो, आपल्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती आहे की ते कोणाचेही आयुष्य पूर्णपणे चांगले बनवू शकते, तर कोणाचेही आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त सुद्धा करू शकते. आता या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे समजत असतील, पण ह्या गोष्टी समजून घेण्या अगोदर आणखीन गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात कितीही सुख येऊ दे, तुम्ही कधीच त्या गोष्टीचा माज करू नका. आणि ही गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगत असतो, त्याचे तात्पर्य फक्त एवढेच आहे, जी गोष्ट आपण वारंवार ऐकतो, जी गोष्ट आपल्या कानावरती वारंवार पडते, जी गोष्ट आपण वारंवार ऐकून ती गोष्ट आपण सारखे सारखे करायला लागतो, म्हणून ती गोष्ट वारंवार मी तुम्हाला सांगतोय, वारंवार तुम्ही ऐका आणि ते ऐकण्याची शक्ती तुमच्या मनात ठेवा. ते ऐकण्याची शक्ती तुमच्या मनात ठेवल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व काही समजून जाईल, त्या गोष्टीची सवय पडेल, हो की मला असेच करायचे आहे, ती गोष्ट तुमच्या मनात राहील, ती गोष्ट तुमच्या हृदयात निजळून जाईल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वारंवार त्या गोष्टी ऐकत राहा. आता सुख म्हणजे नक्की काय? सुख म्हणजे आपले परमेश्वरची साथ, आपल्या जवळच्या माणसांची साथ आणि आयुष्यामध्ये चांगले आयुष्य, चांगले जीवन, सुखरूपी जीवन, निरोगी जीवन, हेच म्हणजे आपल्या आयुष्यातले सुख आहे. तुम्हाला आयुष्यात सुख पाहिजे असेल तर फक्त आपल्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये कमी पडून देऊ नका, तुम्हाला तुमच्या आयुष्यातले सर्व सुख मिळतील. कारण की ब्रह्मांडाचा नायकच आपला परमेश्वर आहे, आपल्या जीवनाचा नायकच आपला परमेश्वर आहे, आपल्या आयुष्यातला हिरोच आपला परमेश्वर आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात येईलच आणि ही गोष्ट तुम्हाला माहितीच आहे की आपल्या परमेश्वर शिवाय जीवनच काय, ज्या जीवनामध्ये आपल्या परमेश्वराचे नावच नाही. बोला श्री स्वामी समर्थ. तर आणखीन अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्याच्याहून महत्वाची एक बाबी आहे, ती बाबी म्हणजे या पुढचे तुम्ही एकदा मनातून ऐका, मोबाईल बाजूला ठेवा, डोळे बंद करा, मन लावून या पुढचं ऐका, बघा तुमच्या मनाला किती चांगले वाटते. न चुकता ही व्हिडिओ आतापासून ते पुढचे दोन मिनिटं नक्कीच बघून घ्या, तुमच्या मनाला सुद्धा चांगले वाटेल.
Shri Swami Samarth, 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 Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.